आजच्या प्रसंगी डॉक्टर गोदम गावकर, आपल्या या बिलोली जवळचे डॉक्टर, मोठे डॉक्टर होते बरं. डॉक्टर एवढे मोठे होते ते, करोडपती माणूस. त्यांचा मुलगा डॉक्टर, त्यांची मुलगी डॉक्टर, आणि मुलगा आणि मुलगी दोन्ही डॉक्टर होऊन मुलीचा नवरा डॉक्टर, ते दोन्ही कुटुंब गेले अमेरिकेमध्ये. तिथे त्यांचा दवाखाना चालू, त्यांना लाखो रुपये महिना त्यांना यायला लागला. कमाई त्यांची भरपूर व्हायला लागली. डॉक्टर पती पत्नी दोन म्हातारे म्हातारे विचार झाले, वय झालं आणि जनतेची सेवा करत करत ते बालरोग तज्ञ होते. पण वय झालं, आता काय करा, घरी इलाज नाही, सेवा करायला माणूस नाही, आता कसा करावा कसा करावा कसा करावा, तेवढा पैसा राहून काय करणार त्यांचा. लाखो रुपये त्याच्या बँकेमध्ये जमा आहेत, पण आज सेवेला त्यांचा कोणी पाय दाबायला माणूस नाही, त्याला जागेवर पाणी द्यायला कोणी माणूस नाही. ही अवस्था झाली. मुलगा तिकडं, मुलगी तिकडं. वेळ अशी आली त्यांना, आता कसा करावं. तितक्यात विचार आला असाच त्यांना मित्र, असाच माझा मित्र अरुण आळणे, काय काम केलंय त्यांनी, हे तुमचा आशीर्वाद घ्यायचं काम. तसंच एक वृद्धाश्रम ते झालेलं आहे, त्या वृद्धाश्रमात तेवढा मोठा डॉक्टर माणूस, विचार करा, डॉक्टर माणूस त्या दवाखान्यात त्याच्यामध्ये वृद्धाश्रमात गेलाय. गेल्यानंतर त्यानं दोन वर्षे त्याचा बरोबर राहिलाय, चांगल्या प्रकारे राहणं, सेवा त्याची घडली. अखेरला साथ आयुष्य देण्यात तयार नाही. ते प्रकृतीच आहे, साथ देत नाही. वय झालं सत्तर ते ऐंशी नव्वद वर्ष वय झालं, प्रकृती साथ द्यायला गेली. चांगला असंच त्यांचा आता हे कसे संचालक आता अध्यक्ष आहेत, त्यांना सांगितलं कसंही करावं, माझ्या मुलाला बोला, माझा का भरोसा नाही आता. मग पत्नी वारली, म्हणजे बायको मेली, आता मला कोणीच नाही. माझा मुलगा तिथं अमेरिकेत राहते, माझी मुलगी अमेरिकेत राहते, जावई अमेरिकेत राहते, त्यांना जरा सांगा, माझा भरोसा नाही, त्यांना बोलवावं. आता यांनी काय केलं की फोन लावला, बाई आणि बाबा, अरे तुमचे बाबा घाबरले, त्यांचं जरा बरोबर वाटणार झालं तब्येत, तुम्ही या त्यांना पाहून जा बरं. पाहून जा म्हणल्याबरोबर त्या पोरानं काय केलंय, नाही नाही साहेब तुम्ही काय करा, हे तुम्हाला एक दहा पंधरा हजार पाठवून देतो, त्यांची तुम्ही सेवा करा. विचार करा, आज करोडो रुपयाचा माणूस काय म्हणते त्यानं की नाही नाही बाबा आम्हाला तिकडे यायला वेळ नाही आणि बाबाची सेवा तुम्हीच करा, तुम्हाला दहा पंधरा हजार आम्ही पाठवून देतोय. अरे अरे पैसे पाठवू नका रे बाबा, बाबाजवळ पैसे आहेत, पण कसं करायचंय, सेवा पाहिजे. तुम्हाला आता काय पाहिजे, तुम्हाला आता शांतता पाहिजे, तुम्हाला आता दुसरं काहीच पाहिजे ना, आपल्याला शांतता पाहिजे. आता एवढं करत करत बिमार पडला, बिमार पडला, आता पुन्हा फोन केला की आता मरती या अवस्थेत झाला, मराय टेकला, एवढा मोठा डॉक्टर मराय टेकला, एवढी मोठी बिल्डिंगच्या बांधणी त्या गावामध्ये, बिल्डिंग मोठी आहे, जागेवर पडली, मराय टेकला. मराय टेकल्यावर पुन्हा त्यांना फोन केला त्या अध्यक्षांनी त्या वृद्धाश्रमाच्या, अहो तुमचा माणूस बंदा वडील मरायचं मरायचं यायला मरते आता, ते तब्येत बिघडली, मरते त्यांना.
तरी काय म्हणते, मरते तर तुम्ही माती करा, तुम्हाला पन्नास हजार पाठवून देतोय. विचार करा म्हणा तुम्ही आता काय करता पैशाला तुम्ही आता काय सांगितलं, पन्नास हजार पाठवून द्यायलो, पण तुम्हीच विचार करा सोय, आमच्यानं काही होत नाही. म्हणता म्हणता खटकन त्याचा जीव गेला. आपल्या लांबचं नाही, आपल्या जिल्ह्यातली गोष्ट आहे, लांबचं नाही, ही कहाणी नाही, घडलेली गोष्ट आहे. तेवढा माझा जीव गेला. अहो जीव गेला पण फोन केला. स्वतः त्या माणसानं काय केलंय, मडकं धरलंय, मडकं धरून पुढे नेऊन त्याच्या बरोबर त्याची व्यवस्था केली. केल्यानंतर कमीत कमी तेरवी करावी त्या पोरांनी येऊन म्हणून फोन केला. अरे तेरवी करता का बाबा तुमच्या बाबाची? पोरीला म्हणली, बाई ती त्या बाबाची तेरवी करता का, येता काय? पोरगी म्हणते, पोरगाही म्हणते, आमच्याने येणं होत नाही, तुम्हाला किती पैसा पाहिजे आम्ही देतोय. अवस्था झालेली आहे. मुलाला बाप कळणार झालाय, मुलाला माय कळणार झाली, ही अवस्था तिच्या झालेली आहे. माणसाला माणूस कळणार झालाय. म्हणून मला शांतता वाटली, इथं आनंद वाटलाय खरोखरच. माझा मित्र आहे, नाव आम्ही हमेशा घेतोय. अशा माणसाने एवढं चांगलं काम केलं इथं की हे त्यांचा आशीर्वाद त्यांना जीवनभर असं सुख लाभो, हो त्यांना सुख लाभो, तुमचा सर्वांचा आशीर्वाद लाभो एवढं सांगतोय. आणि मी तुम्हाला सर्वांना शांततेमध्ये राहा, आनंदात राहा, समाधानानं राहा एवढंच सांगतोय आणि थांबतोय.
धन्यवाद.